श्री रामनवमी विशेष श्री रामाचा पाळणा. जो जो रे रघुराया निद्रा करिबा सखया बाळा जो जो रे. जोगी आला से भेटाया शशी समदे खोणिया काया बाळा जो जो रे. शशी समदे खोणिया काया बाळा जो जो रे. जोगी दिसतो सुंदर मस्तकी जटाभार बाळा जो जो रे. गळा रुंडमाळाचे हार शोभे व्याघ्रांबर बाळा जो जो रे. शोभे व्याघ्रांबर बाळा जो जो रे. भस्म चर्चुनी सर्वांगी वेष्टीला भुजंगी बाळा जो जो रे. भूते घेऊनिया स्वंगी आला प्रेम रंगी बाळा जो जो रे. आला प्रेम रंगी बाळा जो जो रे. जटे मधुनिया तो जळवाहे मुद्रा लावणिया पाहे बाळा जो जो रे. मान धरुणिया तो राहे न कळे कोण आहे बाळा जो जो रे. न कळे कोण आहे बाळा जो जो रे. इतुके ऐकुनिया वचन हासले रघुनंदन बाळा जो जो रे. हासले रघुनंदन बाळा जो जो रे. भावे पदकमळी तल्लीन गोसावी नंदन बाळा जो जो रे. भावे पदकमळी तल्लीन गोसावी नंदन बाळा जो जो रे. गोसावी नंदन बाळा जो जो रे.